हाय बघा सगळ्यांना, तर गुड मॉर्निंग. तर बघा आज आम्हाला नाही यात्रा आणि इथली शेजारचीच लग्न आहे ती, त्यामुळे चालू आहे बघा लग्नाला. आज लग्न आहे ती पंढरपूरला. तर त्या वराडात काय गेलो नाही आम्ही, गाडी घेऊन चाललोय. तर बघा इकडं आवरावरी माझी तर झालं आवरून, बा माझं झालं आवरून. बघा इकडे यांचं आवराय झालं का नाही? अहो इकडं पूजा आल्या आवरून. चकले कुठं चालली तू? कुठं कुठं तू कुठं चालली? लग्नाला म्हण गे लग्नाला. पूजा पण आल्या, गाडीत चालले बघा आम्ही सगळेजण. तर चला अजून तिथं लग्नात गेल्यावर पण घेऊ. सगळे दिसते ती सगळे, मम्मी दिसते, मम्मा दिसते, सगळे दिसते. चला गाडीत बसून चाललोय बघा आम्ही, गाडीत चाललोय.
अरे तीन रस्त्यावर उडत नाही रस्त्याला उडत.
तर चला बघा आलोय इथं पंढरपूरमध्ये पोचलोय, मंगल कार्यालय तिकडं सांगोल रस्त्याला आहे. तर उशीर झालाय बघा, त्यामुळे बघा ह्याने किती फास्ट गाडी आणायला लागलेत बघ. ओ दमन चालवा जरा,
काय ट्रॉफिक जाईन जाय ना गाडी लवकर.
तर बघा कोण चकले कुठं चालली तू? कुणाच्या? बघा इकडं पूजा आली, सुप्रिया, अश्विनी, सगळेजण मिळून चाललोय बघा. आम्ही काय वराडात गेलो ना, स्पेशल गाडी करून चाललोय बघा. वराड सोसत नाही आम्हाला, वराडात सोसत नाही ग उन्हाच, त्यामुळे चाललोय आम्ही गाडी घेऊन. चला अजून तिथे गेल्यावर पण घेऊया. चकले पाणी कसलाय नदीला बघ.
पाणी कमी झाले नदीचं.
सोडलं नाही का नळा कॅनलला पाणी?
अयो हो का नदीला पाणी कसलंय बघा, भरून चालले.
हो, सोडा उकल्या बाजूला जाऊ की.
बघू अहो इकडं
दरवाजा मोकळं केले ते किती काय?
सोडले वर भरपूर आहे पाणी.
आहा पाणी कसलंय नदीला.
इकडं आता कॅनलला पाणी सोडलंय, सोडायला नळाची.
अहो पाणी लोक फोटो काढून बघ, फोटो काढायला लागले थांबून.
नाही काय तर झालं काय की बहुतेक.
काय झालं, काय झालं एवढं थांबलेत लोक? पडली काय गाडी खाली? होय तसलं ते बसायचं काय नावात आपण जाताना, चकले जाताना आपण नावात बसत असल्या गार उन्हाच.
पण एवढी माणसं थांबत नाही, एखादं तर काल झालं.
तर चला बघा झालंय लग्न करून आलो इथं, निम्या वाटत थांबलोय, लय उकडायला लागलंय म्हणून रस प्यायला थांबलोय. कुणाला कुणाला रस प्यायचा सांगा, आणि कोण पाजणार आहे सांगा, कोण पाजणार?
ज्योती ज्योती काटकर पाजणार आहे.
<laughs> का बरं मी पाजणार? मी का बरं पाजणार?
मग काय, गाडीची मालकीन कोण आहे?
मग गाडीची मालकीण आहे म्हणून काय रस?
आम्हाला गाडीत बसवून आणलंय म्हणून.
आता ती ड्रायव्हर सीटच्या कडेला बसली म्हणल्यावर ती मालकीन.
मग मी मालकीन आहे,
मग पैसेवान पार्टी तर काय.
ए बरं, उतरा उतरा, प्यायला उतरा.
मी मालकीन आहे, पण रस कोण पाजणार सांगा?
ज्योती काटकर.
पूजा तुझ्याकडनं कधीच मी रस पिल नाही, चल तू पाज आता.
चला चला
असू द्या मग, चला.
हा हा चला म्हणले ग बाय, बरं झालं लेकरू.
चला.
चला आता पिऊया लेकराकडनं रस. नंतर चालू केला. कितीला येतं ग्लास? हाफ कुठला आहे?
आपलं या हे नाही एक जास्त झाला का?
नाही.
3, 4, 5, 6, एक जास्त.
धराव तुम्हाला.
बर्फ नाही थोडा
ए घे चकले.
ए बर्फ आण थोडा चुरा केलेला.
बर्फ टाकला मावशी, बर्फ टाकला की.
ह्याच्यात ताट आम्हाला टाकायचा.
थोडा आणता.
ते हाफ तुला घेतलाय आणि ते दोघीला. ते हाफ तुला तिला दे आणि अर्धा ग्लास घे एक.
एक ग्लास घे तुम्ही दोघे.
या रस प्यायला कसला रस आहे बघा मस्त. तुला काय किती त्यातलं घेतला तुम्ही? हा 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 हा, गार बरोबर. गार आहे का? गार आहे का अश्विनी?
गार. ते बर्फ आणायला का अजून? मागवलाय बर्फ.
बर्फ टाक, बर्फ टाक म्हणा.
बर्फ टाक ह्याच्यावर.
ए बर्फ टाक आपल्या.
आधी पिकी थोडा त्यातला.
थोडा पे आधी.
प्यायला लागतंय.
ए पी खाईल.
पडलाच नाही.
बर्फ गार टाकलाय वाटतं की आधी.
असेल का ह्याच्यात टाक टाकतो तुझ्या तिकडं.
होय, हाताने टाक.
आत टाकलाय पण जरा तू तोंडात.
अगं अगं अगं.
हो बाई, तिकडं पक्का का राहिलं की अगं.
काय चुकतंय?
घे वरचा वरचा काय होईल त्याला?
नका खाली पडल्या दुसरं देते की.
की त्या ग्लासातला बघा.
काय आवाज येतोय?
हातानं.
ए, चांगलं बघून घ्या अश्विनी.
घ्या, तुम्हाला कुठला पाहिजे ते घ्या. थोडा
150 ना.
बघा होईल ते.
चांगलं या आंबा किती छान आहेत बघा.
अर्धा किलोचं काढा की माप, 1.5 किलोचा आहे.
2 किलो पाहिजे ना?
1 किलो द्या, एक एक किलोचे दोन द्या.
1 किलो पाहिजे.
घरचं आल्यावर खाऊ वाटायचं नाही ते.
बसतंय तेवढं.
घरी आल्यावर आता खाऊ वाटत.
बारका आणि मोठा सगळं सारखंच आहे तर.
बारीक नाही, तेच लय मोठे मोठे.
बारका नाही का? पाच असू द्या मावशी, थोडं इकडं तिकडं
इकडे तिकडे पण 2 रुपये देताना म्हणते का इकडे तिकडे बरोबर 10 रुपये.
असू द्या, सुट्ट्या नसल्या तर देऊ नका.
धंदा करायचं म्हणल्यावर तसंच असतं मावशी, सगळं विचार करून जमत असतं.
तुम्हाला अर्धा अर्धा काढा, अर्धा बारक बारक काढ. होय.
बघ, 1 किलो द्या. बघ खायचं का बारका? तुझ्या तुला घ्यायच्यात ना शेंगा? घेते घ्यायच्या शेंगा.
लय माग म्हणते नो.
असू दे, कशी घ्या ही कच्च्या घ्या,
कशा?
40 रुपये पाव किलो.
कच्च्या घ्या कच्च्या.
खालते कसे देऊ, कसे सांगा ते? 100ला किलो.
मागाच्यातलं राहिलेलं देते.
40 ना ना
हा 40.
मोठे मोठे सांगा ती कर.
असू ना, चार चार आहेत बरं.
मोठं मोठं चार पिशवी.
ओ घ्या ती कॅरी बॅग बरं.
तुला घ्यायची का?
<laughs>
काय लागणार तर काय करणार?
तर झालेत बघा लग्न सगळे मस्तपैकी. येताना रस बीस पण पिऊन आला, पण असलं ऊन पडलंय त्या उन्हामुळं. हो हो, कसलं ऊन पडलंय बाहेर, पांढरं शिपट नुसतं. उन्हामुळं असला त्रास व्हायला. गाडीत आलं तर नको वाटायला हो घाम. आले आले आधी फॅन लावला. तर चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. बाय.